मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा एक अत्यंत महत्त्वाचा असाच व्हिडिओ सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये सगळ्या समाजामधल्या car drivers, car owners, particularly the cars with A C यांनी अत्यंत काळजी घेण्यासाठी एक नम्र विनंती करणारा हा माझा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचला पाहिजे, कारण घटना वारंवार घडू लागल्यात. काय आहे घटना? आता पहा, ड्रायव्हिंगचं नॉलेज असलेला एक व्यक्ती, त्या नॉलेजच्या बेसवर पोलीस प्रशासनात तो दाखल झाला. पोलीसच्या व्हॅनवर तो ड्रायव्हर म्हणून ड्युटी करतोय. आता जर एखादा ड्रायव्हर बावीस ते तेविसाव्या वर्षी समजा ड्रायव्हिंग शिकला, नोकरीला लागला पंचवीसाव्या वर्षी, आणि आता ज्याचं वय एकावन्न ते बावन्न वर्ष असं दिलेलं आहे, दिल्ली पोलीस म्हणजे आपल्या भारताच्या राजधानीच्या शहरातल्या दिल्ली पोलीस या पोलीस दलात कार्यरत असलेले बलवंत नावाचे एक पोलीस शिपाई, जे की पोलीस व्हॅनवर ड्रायव्हर म्हणून होते. काही शासकीय कामानिमित्त ते दिल्ली जयपूर रोडवर गेले होते आणि परतीच्या वाटेवर जेव्हा व्हॅन त्यांना आता ऑफिसमध्ये सोडायची आहे, जिथं त्यांचं रेग्युलर पार्किंग स्टेशन आहे दिल्ली पोलिसांचं, किंवा ते जिथं ड्युटीवर होते त्या ठिकाणापर्यंत ती व्हॅन न्यायची आहे, तथापि येण्यास त्यांना उशीर झाला म्हणून एका धाब्यावर रात्री अपरात्री ड्रायव्हिंग नको म्हणून ते थांबले. तिथे काय असेल ते जेवण वगैरे घेतलं असेल आणि मग आतमध्ये जरी त्यांनी विनंती केली असती धाब्याच्या मालकाला की मला एक चार तास इथं झोपू द्या, व्हॅन माझी मी लॉक करून बाहेर लावली आहे, तरीसुद्धा मला नाही वाटत की त्यांना कुठल्याही धाबेवाल्यानी इन्कार केला असता. पण त्यांनी कारमध्ये जाऊन झोपणं पसंत केलं. आता कारमध्ये खिडक्या उघड्या ठेवून झोपणं म्हणजेच माणसाला एक भीती असते की उघड्या कारमधनं हात घालून कोणी चोरटा भुरटा मोबाईल चोरू शकतो, इतर काही कारमध्ये काही व्हॅल्युएबल असेल तर ते चोरीला जाऊ शकतं, काही सरकारी कागदपत्र असतील ती चोरीला जाऊ शकतात. ही भीती प्रत्येकाला साहजिक वाटणं अगदी साहजिक आहे. त्याच पद्धतीने या बलवंतजींना कदाचित अशी काही भीती वाटली की काच उघडी ठेवून तर आपण झोपू शकत नाही, मग काचा बंद केल्या आणि कारचा ए सी ऑन केला. आता सायंटिफिकली जेव्हा ए सी ऑन होतो आणि जर काचा पूर्णपणे तुम्ही जास्त वेळ बंद ठेवल्या तर नॅचरली आतमध्ये थोडंसं गुदमरल्यासारखं होऊ लागतं. पहा तुम्ही तास दोन तास जर तुम्ही अख्खी कॉम्पॅक्ट कारमध्ये बसल्यात, काचा बंद आहेत, ड्रायव्हरकडचीही काच बंद आहे, कुठूनही हवा येत नाही आहे आणि आतलं जे काही वातावरण आहे त्याच्यात बदल होत नाही आहे, आतली हवा पण बाहेर जात नाही आहे. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही तासनतास बसता एखाद्या ए सी चालू असलेल्या कारमध्ये, तेव्हा जीव का गुदमरतो? Due to excretion of carbon monoxide. Carbon monoxide हा तसा पाहिला तर कोणत्याही प्रकारचा त्याला वास नाही, ओडरलेस गॅस आहे. त्याच्यामुळं त्याचं एक्सक्रिशन होतं आहे हे जोपर्यंत शरीराला त्रास होत नाही आणि त्रास झालेला जाणवत नाही तोपर्यंत कुणालाही समजत नाही. म्हणूनच हा कार्बन मोनॉक्साईड जेव्हा बाहेर पडतोय ए सी चालू असताना, तेव्हा जर माणसाला त्याच्या कष्टामुळं डुलका लागला आणि त्याला जर गाढ झोप लागली तर त्या झोपेमध्ये कार्बन मोनॉक्साईड हा वायू आपल्या लंग्समध्ये गेल्याने पूर्ण रक्तामध्ये हळूहळू मिसळला जातो आणि रक्ताची ऑक्सिजन वाहून नेण्याची कॅपॅसिटी हळूहळू संपत जाते. It is nothing but slow poisoning for a death when a person is asleep in car where A C is on. ह्याच गोष्टी ह्या बलवंत सिंग या बलवंत यांच्या बाबतीत घडल्या. धाब्यावरती जेवण झालेलं, कष्ट झालेले दिवसभर, कदाचित ड्रायव्हिंगमुळं एक सहा ते दहा तास जर ड्रायव्हिंग केलं एखाद्या व्यक्तीने कॉन्सन्ट्रेशननी, त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्याच्या शारीरिक क्षमतेवर होतोच.
म्हणून तर एस टी वगैरे ही जी काही सेवा देतात त्यातल्या ड्रायव्हर लोकांची ड्युटी आठ तास अशी असते. त्याच्यानंतरच्या तासांना त्यांना ओव्हरटाईम दिला जातो किंवा बदली ड्रायव्हर त्या गाडीमध्ये दिला जातो लाँग रनसाठी. ज्या गोष्टी सायंटिफिकली प्रूव्ह झालेल्या आहेत की माणसाचं शरीर ड्रायव्हिंग करून किती वेळानंतर थकतं. अर्थात आता या सगळ्या गोष्टी एस टी, सिटी बस या बाबतीत वापरल्या जातात, शासकीय सेवेत वापरल्या जातील, परंतु पोलीस डिपार्टमेंटमध्ये दोस्तान्या खातर दुसरा एक ड्रायव्हर तिथं ड्रायव्हिंगला बसतो. त्यांची काय नियमावली असेल काय माहीत नाही, पण एस टीमध्ये तर नक्कीच हा नियम आहे की जास्त जर ड्रायव्हिंग झालं तर ते त्याच्या शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त आहे आणि म्हणून the department is liable to pay overtime for those extra hours driving. या पद्धतीने माणसाच्या शारीरिक क्षमतेनुसार ही नियमावली, असे काही छोटे छोटे कायदे हे बनवले गेले. आता या बलवंतजींनी मी आधीच सांगितलं की ढाब्यामध्ये जेवण केल्यावर तिथंच थोडंसं अंग टेकायला त्यांनी जर जागा असेल तर जागा मागायला हवी होती. अर्थात जागा नसावी म्हणूनच त्यांनी ती विनंती केली नसेल, किंवा कारमध्ये काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स असतील तर आपण त्याच्यापासून दूर झोपलो आणि काही चोरीला गेलं तर आपल्यावरच जबाबदारी असते, या जाणीवेने ते कदाचित कारमध्ये झोपायला गेले. आणि अतिशय सामान्य माणसाच्या लक्षातसुद्धा येणार नाही असाच तो प्रकार. काचा बंद केल्या, मग काचा बंद केल्यावर उकाडतं म्हणून ए सी ऑन केला. या सहज घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यातला धोका सामान्य माणसाच्या मनापर्यंत कधी नसतो. आणि म्हणूनच अशी प्रकरणं गेल्या तीन वर्षामध्ये भरपूर घडलेली आहेत. पण पुढच्याच ठेच आणि मागचा शहाणा अशा पद्धतीने प्रत्येक ड्रायव्हरनी काळजी घ्यायला हवी, ती या बलवंतजींनी घेतली नाही. आणि म्हणूनच दिल्ली पोलीसमधला एक एक्कावन्न वर्षाचा पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर याला अकाली मृत्यू आला. अक्षरशः सकाळी जेव्हा ती गाडी तशीच आहे आणि आतला व्यक्ती काय रिस्पॉन्स देत नाही आहे हे जेव्हा त्या धाब्याच्या आसपासच्या लोकांना कळलं तेव्हा त्यांनी नियरेस्ट पोलीस स्टेशनला फोन करून बोलावलं. कारण ती पोलीसची व्हॅन होती, पोलिसांची ती कार होती, डिपार्टमेंटची कार आणि त्यामध्ये झोपलेला ड्रायव्हर हा नक्की पोलीस कॉन्स्टेबल आहे. म्हणजेच ऑन ड्युटी कॉन्स्टेबल एक कारमध्ये झोपलेला आहे आणि रिस्पॉन्स देत नाही आहे हे कळल्यानंतर सगळी टीम आली, त्यांनी दार वगैरे उघडणे आणि नंतर त्याचं ते त्याला जवळच्या दवाखान्यात नेलं गेलं. तिथं त्याला मृत म्हणून घोषित करण्यात आलं आणि अर्थातच पोस्टमॉर्टेम करावंच लागतं अशा वेळेस. पोस्टमॉर्टेम केल्यानंतर हे कळलं की due to excretion of carbon monoxide. A C चालू ठेवून काचा बंद करून झोपल्यामुळं जो काही वायूची तिथे एक कोंदटपणा तयार झाला आणि गाढ झोप लागल्यामुळं तो त्यांच्या हळूहळू रक्तातल्या ऑक्सिजन वाहून नेण्याच्या क्षमतेवर परिणाम करत गेला आणि झोपेतच त्यांचा मृत्यू झाला. अतिशय धक्कादायक अशी ही गोष्ट असते. घरचे लोक वाट पाहत असतात. ठीक आहे, या पोलीस लोकांना चोवीस तास you R on duty असं त्यांच्याकडनं लिहूनच घेतलेलं असतं जेव्हा जॉईन होतात तेव्हा. त्या खात्याचा नियमच आहे. जेव्हा जेव्हा तुमची गरज भासेल तेव्हा तेव्हा ऑफिसमध्ये तुम्हाला हजर राहावं लागेल. ऑफिस सांगेल त्या ड्युटीज तिथे तुम्हाला जावं लागेल. हे अगदी इम्प्लाइड अध्यारोप म्हणतात तसंच आहे त्या डिपार्टमेंटच्या बाबतीत. बलवंतजींच्या घरचे किती आतुरतेने वाट पाहत होते सकाळी की आता ड्युटी संपून येतील, परंतु हा ड्युटीहून येतानाच दिल्ली जयपूर रोडवर एका धाब्याच्या कडेला ती गाडी लावून झोपल्यामुळं कार्बन मोनॉक्साईड त्यांच्या रक्तात शोषला गेल्यामुळं आणि गाढ झोप लागल्यामुळं त्यांचा मृत्यू झोपेतच झाला. आता हे एकच बलवंतजी अशा पद्धतीने मृत पावलेत का? तर नाही. गेल्या तीन वर्षात जवळपास आठ ते दहा इन्सिडन्स या आपल्या भारत देशात असे घडलेले आहेत. त्या त्यावेळी सर्व लोक अलर्ट करतात सगळ्या ड्रायव्हर लोकांना, परंतु याचा बोध प्रत्येक ड्रायव्हरनी घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो. कारण जान है तो जहान है. जेव्हा जेव्हा तुम्हाला अशा काही पद्धतीने कुठं थांबावंसं वाटतं त्यावेळेस मी एकच विनंती करेन की जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा नाही आहे. असं एखादं ठिकाण हुडका की जिथं तुम्हाला एखादी छोटी रूम मिळेल, रात्रभरचा आश्रय मिळेल. भले तुमचे एक पाचशे रुपये जाईनात का, भले तुमच्याकडं नसतील तर आजकाल ऑनलाईन पेमेंटची सुविधा आहे. कुणाला तरी घरच्या व्यक्तीला, मित्राला फोन करून तुम्ही पैसे त्याला डायरेक्ट पाठवू शकता. पण कधीही कारचा ए सी ऑन करून, तुमच्या कारच्या काचा बंद करून, कारमध्ये मी झोपतो, काय चारच तास राहिली आहे रात्र, सकाळी सकाळी पहाटे उठून निघायचं तर आहे, कशाला पाचशे रुपये घालवू, अशा पद्धतीचे कोते विचार मनात ठेवू नका. कारण पैसा हा कमवता येईल, पण तुमचा जीव हा बहुमूल्य आहे. तुमच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्ती यांचा काय त्यांची अवस्था होते तुम्ही गेल्यानंतर याची थोडी कल्पना असू द्या.
घरातले जर तुम्ही करते असाल तर मात्र तुम्हाला तर फारच तुमच्या जीवाला जपलं पाहिजे. असं नाही आहे की करते आहात म्हणूनच जपलं पाहिजे. प्रत्येक मानवी जीव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाला जीवनानंद हा शेवटच्या श्वासापर्यंत, नैसर्गिकरित्या मृत्यू येईपर्यंत मिळाला पाहिजे, याच मताचा मी आहे. चाहे तो कोणीही माणूस असे नका, श्रीमंत असो, गरीब असो, दारिद्र्यात पिचत पडलेला असो, फायटर असो, काही असो, तो आज दारिद्र्यात आहे, उद्या कष्ट करून तो मोठा होऊ शकतो. परंतु कोणत्याही गोष्टीला मृत्यू ही काही रेमेडी नाही आहे. मग ज्या गोष्टींनी मृत्यू होऊ शकतो त्या गोष्टींचा आपण अव्हेर करता आला पाहिजे, ते ज्ञान आपल्याला वापरता आलं पाहिजे. आपण स्वतः जर ड्रायव्हिंग लाईनमधले आहोत तर आपल्याला असे हे छुपे जे खतरे असतात, धोके असतात, ते सगळे माहीत झाले पाहिजेत. अचानकपणे ब्रेक फेल झाला तर गिअर बदलत बदलत आपल्याला गाडी कशी कंट्रोल करता येते याचीसुद्धा माहिती हवी. जर ती कंट्रोलच्या बाहेर असेल तर दरवाजा उघडल्यानंतर कशा पद्धतीने जंप मारल्यावर आपण आपला जीव वाचवू शकतो या गोष्टीसुद्धा त्या ड्रायव्हरला ज्ञात पाहिजेत. फर्स्ट एड काय देता येते आपल्या कारमध्ये जर काही अपघात झाला आणि कुणी पॅसेंजर असतील आणि इफ जर तुम्ही ड्रायव्हर म्हणून एक जबाबदार व्यक्ती असाल, तुम्ही त्यांना घेऊन चाललेला असाल तर तुमच्या कारमध्ये फर्स्ट एड बॉक्स पाहिजे. त्याच्यातली औषधं कशी वापरायची याची माहिती पाहिजे. अचानकपणे दरवाजे लॉक झाले, लॉक उघडेनं तुम्ही बाहेर गेलायत, चावी नाही आहे तुमच्याकडं, चावी चुकून आत राहिली, असं काही घडल्यानंतर नक्की काय करायचं? इमर्जन्सी डोअर कशा पद्धतीने उघडता येतो? आतमध्ये जर काही लॉक झाली सगळी सिस्टीम तर मागचे सीट, त्याची जे बॅकस्पेस आहे ती खाली करून त्या सीटच्या मागचं एक लाल बटन दाबून डिक्कीतनं कसं बाहेर पडता येतं, अशी बारीक सारीक गोष्टी ज्या काही आहेत जीव वाचवण्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या गोष्टी या त्या प्रत्येक ड्रायव्हरला, कारमधनं प्रवास करणाऱ्यांना या माहीतच पाहिजेत. बलवंतजींचा मृत्यू हा अकाली मृत्यू, त्यांनासुद्धा माहीत नाही की उद्याची सकाळ ते पाहू शकणार नाहीत. ते बिचारे थकून भागून त्या कारमध्ये झोपले, ए सी ऑन केला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. अशा घटना कुठल्याही व्यक्तीच्या, कुठल्याही ड्रायव्हरच्या बाबतीत, कुठल्याही कार ओनर ऑर कार ड्रायव्हरच्या बाबतीत घडू नयेत याच माझ्या सदिच्छा. आणि त्याच्यासाठी हे ज्ञान तुम्हाला आहे ते वापरायची बुद्धी झाली पाहिजे तुम्हाला. यासाठीच सजग राहा, सावध राहा. लाँग रनला गेल्यानंतर कुठेही थांबाल त्या ठिकाणी झोपण्याची व्यवस्था आहे का हे पाहूनच थांबा. उगाच रस्त्याच्या कडेला कुठेतरी कोणता तरी धोका पत्करून काचा बंद करून मी झोपू शकतो, कशाला पैसे घालवू, अशा कमी विचारांनी तुम्ही जगू नका.
पैसा आज जाईल उद्या येईल, जीव तुमचा आज गेला पुन्हा कधीही येणार नाही आहे. कोणीतरी तुमचं वाट बघत असतं, कोणीतरी तुमच्यावर अतोनात प्रेम करत असतं. या गोष्टी कधीही विसरायच्या नाही आहेत. फक्त स्वतःपुरता विचार करून आयुष्य तुम्हाला काढायचं नाही आहे. हाँ, कोई तो है यार, कोई तो हमारा इंतज़ार करता है. अरे कोई तो है जो हमें दिल से चाहता है. हमारे ना होने के बाद उसकी आंखों से बहुत आंसू बहेंगे. या भावना तुमच्या मनामध्ये हव्यात. या भावनांना जिवंत ठेवत आणि स्वतःसुद्धा या मानवी जीवन जे मागून मिळत नाही या जीवनाचा संपूर्णपणे आस्वाद घेण्याकरता आपल्याला इतरांसाठी पण काहीतरी करत करत जगायचं आहे. आपण फक्त स्वतःसाठी जगायला आलो नाहीत. त्यामुळं आपली आपला जीव वाचवणं याला नेहमीच प्राधान्य पाहिजे. ज्या ज्या पद्धतीने आपल्या जीवाला कुठे धोका होत असेल त्या ठिकाणी उगाचच आपण कोणता धोका पत्करून तिथे गेलं नाही पाहिजे. फॉर एक्झाम्पल, कुठेतरी शॉक बसतोय कळतंय, कुठेतरी ओपन वायर पडली हे कळतंय, नसतं धारिष्ट्य दाखवत जाऊन ती वायर काढणं, नसत्या पाणी वाहत्या पाण्यात जाणं गरज नाही आहे. मर्दुमकी दाखवण्याची दुसरी ठिकाणं आहेत जीवनात. जीवनात येणाऱ्या प्रसंगांना धारिष्ट्याने तुम्ही तोंड द्या, ती ती मर्दुमकी आहे. पण नको तिथं काहीतरी उगीच गर्दीपुढे इम्प्रेशन मारण्यासाठी तुम्ही नको ते तुम्ही डेंजर अंगावर घ्याल आणि जर ते मृत्यूस कारणीभूत ठरलं तर हकनाक तुमचं कुटुंब तुम्हाला मुकतं, तुमच्या मागं काही लोक रडत बसतात, काही लोकांचे हाल होऊ शकतात. या सगळ्या गोष्टींची जाणीव प्रत्येक व्यक्तीने, फक्त ड्रायव्हिंग क्षेत्रातलंच असं नाही, प्रत्येक व्यक्तीने ठेवावी असंही मी जाता जाता नमूद करतो. बलवंतजी यांच्या कुटुंबियांच्या सोबत नक्कीच माझ्या संवेदना आहेत. असं त्यांच्या अघटित घरात घडलंय आणि त्यांचा एक कर्ता व्यक्ती घरातून अचानक तो दुसऱ्या दुनियेत गेला. छोटीशी चूक, तसं पाहायला गेलं तर लक्षात येणार नाही कुणाच्याही अशी चूक, परंतु जेव्हा जेव्हा कारचा ए सी ऑन असतो तेव्हा तेव्हा एखादी खिडकी अर्धी तरी उघडी ठेवलीच पाहिजे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. कितीही तासांचा तुमचा जर्नी असू द्या, हे जर नाही ठेवलं आणि जर तुमच्या कारमध्ये काही ब्रॉन्कायटिस किंवा श्वसनाचे विकार असणारा व्यक्ती जर सोबत असेल आणि त्याला जर काही गाढ झोप लागत असेल ए सीच्या थंडाव्यामुळं, तर तो सुद्धा तुमच्या शेजारी असूनसुद्धा मृत पावलेला तुम्हाला समजणार नाही. जोपर्यंत कार कुठे थांबून उतरत नाही तोपर्यंत कळणार नाही, कारण it is a slow poison. हे समजत पण नाही. याच्यामध्ये असं नाही आहे कोणी काही वार केला तर माणूस ओरडतो, पण ह्याच्यामध्ये काही नाही, शांतपणे माणसाचा मृत्यू झोपेत होतो.
So it is very dangerous. आपण काळजी घेऊयात. आपल्याकडं कार असेल तर कुठेही काचा बंद करून ए सी ऑन करून आपण झोपणार नाही याची दक्षता घेऊयात. कोणीही अशा पद्धतीने कुठेही जरी दोन तास कुठं वेटिंग असेल, समजा एखादा ड्रायव्हर आहे, एखाद्या फनफेअरमध्ये तो त्याच्या ज्या फॅमिलीकडे ड्रायव्हर म्हणून काम करतोय त्या फॅमिलीला घेऊन आला आहे. आता फनफेअरमध्ये ती फॅमिली फेरफटका मारणार म्हणजे कमीत कमी तीन ते चार तास जाणार. त्याला वाटलं चला यार काय कुठे भटकायचं आता, संध्याकाळची वेळ आहे, काचा बंद केल्या, ए सी ऑन केला आणि झोपून टाकलं त्यांनी. कारण तीन चार तास तर निश्चिंत मालक येणार नाही आहे. मालक मालकीण त्यांची पोरं आता फनफेअरमध्ये मजा करणार तीन चार तास, मग काय खाणं पिणं करणार आणि मगच येणार. पण हे सरासर चुकीचं होतं आहे. तीन ते चार तासात सुद्धा काहीही होऊ शकतं. कार्बन मोनॉक्साईड हा तुमच्या रक्तातली ऑक्सिजन देण्याची क्षमता पूर्णपणे नष्ट करतो आणि मालक आणि मालकीण जेव्हा येतील तेव्हा तुम्ही कार उघडू शकणार नाहीत दरवाजा आणि तुमचा डेथ झालेला असेल. गोष्टी लक्षात राहत नाहीत. व्यक्ती आपापल्या कष्टाच्या धुंदीत असते, व्यक्ती आपापली ड्युटी कंप्लीट करण्याच्या धुंदीत असते, काहीतरी डोक्यामध्ये विचारांचं संक्रमण असतं, इतर विचारांची प्रायोरिटी त्या मेंदूमध्ये सुरू असते, त्याच्यामुळे या बारीक सारीक गोष्टीत लक्षात येत नाहीत. हा मानवी स्वभाव आहे. प्रत्येक माणसाच्या बाबतीत हे घडू शकतं आणि म्हणूनच खूपच सावधानतेने फक्त ही गोष्ट लक्षातच ठेवायची आपल्याला, असं प्रत्येक ड्रायव्हरनी, प्रत्येक कार ओनरनी, ए सी असलेल्या कारवाल्या प्रत्येक मालकानी हे लक्षात ठेवायचं आहे. आपल्या ड्रायव्हरला पण लक्षात आणून द्यायचं आहे, बाबा रे झोपलास तरी काच उघडी ठेवून झोप, हरकत नाही, आम्ही येईपर्यंत तू आराम कर. अशा पद्धतीने त्याला विनंतीवजा सांगताही आलं पाहिजे. आशा करतो मित्रांनो की इथून पुढं अशा घटना घडणार नाहीत. प्रत्येकाने ज्या घटना आपण ऐकतो त्याच्यावरनं सावधानतेने पावलं उचलायला शिकलं पाहिजे. आपण सगळे ड्रायव्हर लोक, सगळे कार ओनर ए सी चालू ठेवून कधीही त्या काचा बंद करून झोपणार नाहीत याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. सोशल अवेअरनेस कॅटेगरीमध्ये असाच समाजाचं भान राखत समाजासाठी काही व्हिडिओ देण्याचा हा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलचा प्रयत्न. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास, सामाजिक भान मनात असेल तर आपण नक्की शेअर कराल, याच अपेक्षेसह इथंच थांबतो.